सरदार पटेल महाविद्यालयात आयोजित सरदार @150 जिल्हास्तरीय युनिटी पदयात्रेचा शुभारंभ. सरदार पटेल महाविद्यालयाच्या 500 युवक युवतींनी उत्स्फूर्तपणे पदयात्रेत सहभाग घेतला. जिल्हा प्रशासन आणि युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार यांच्या मेरा युवा भारत चंद्रपूरतर्फे सरदार @150 जिल्हास्तरीय युनिटी पदयात्रेचे आयोजन सरदार पटेल महाविद्यालय, चंद्रपूर येथे करण्यात आले. कार्यक्रमाचा शुभारंभ प्रा. डॉक्टर गुरुदास बालकी, NSS जिल्हा समन्वयक यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाला. कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य प्रा. डॉक्टर प्रमोद काटकर, उपप्राचार्य प्रा. डॉक्टर माध्यम शेट्टीवार, जिल्हा युवा अधिकारी, मेरा युवा भारत सुशील भड, कॅप्टन डॉक्टर सतीश कण्णाके, प्राचार्य डॉक्टर कुलदीप गोंड, NSS समन्वयक मोरेश्वर गायकवाड, क्रीडा अधिकारी समन्वयक मंगेश डुबे उपस्थित होते. उद्घाटन प्रा. डॉक्टर बालकी यांनी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचे भारत एकीकरणातील कार्य स्मरण करून युवकांना राष्ट्रीय एकता, विकास आणि सेवा यांचा संदेश दिला. पदयात्रेच्या प्रारंभी प्राचार्य प्रा. डॉक्टर काटकर यांच्या हस्ते राष्ट्रीय एकता शपथ, आत्मनिर्भर भारत संकल्प आणि नशामुक्ती प्रतिज्ञा युवक युवतींना देण्यात आली. कार्यक्रमात देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम, पथनाट्य यांचेही आयोजन करण्यात आले. या पदयात्रेत सरदार पटेल महाविद्यालयाच्या 500 युवक युवतींचा उत्स्फूर्त सहभाग होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुशील भड यांनी केले. संचालन डॉक्टर पुरुषोत्तम माहुरे यांनी केले, तर आभार प्राचार्य डॉक्टर कुलदीप गोंड यांनी मानले. पदयात्रा यशस्वी करण्यासाठी सोहेल, यश आसुटकर, मारुती बोबाटे, खोमेश भड व मंगेश भट यांनी मेहनत घेतली.